हॅलो.
जाधव सर नमस्कार.
नमस्कार, बोला.
साहेब काय फोन बिन काय नाही?
हो, सध्या थोडस बिझी चालू आहे ना.
हा, मी पण सध्या गावी होतो, त्याच्यामुळे काय पेमेंट वगैरे तुमच्या काही लक्षात आहे माझ्या.
हम्म हम्म हम्म.
हा, मला खूप बरं वाटलं ते घेऊन आणि अतिशय म्हणजे खूप फायदेशीर आहे ते.
हा हा हा. बरोबर.
तुमच्यामुळे कुठेतरी माझा एक त्रास दूर झाला.
हो, त्यातच आम्हाला सुद्धा समाधान आहे.
हा, परंतु तुमच्या पेमेंटसाठी मी थोडं लांबवलंय, त्याबद्दल माझ्याकडून तुम्हाला तुमची माफी मागतो मी.
असू द्या, असू द्या, काय हरकत नाही.
<laughs>
मेन तुमचं कसं त्रास कमी होणं महत्वाचं होतं.
हा, नाही नाही, तुमच्यामुळे कुठेतरी माझा मोठा त्रास तुम्ही मला वाचवलात, हेच मला मोठे हे आहे तुमचं कर्तृत्व.
तुम्हाला कधीपासून तकलीफ होती ती
कधीपासून होती?
piles? हा.
मला होती जवळजवळ झाली 3-4 वर्ष होऊन गेली.
हम्म हम्म.
अगोदरपासून होतं मला, पण ते एवढं मला जाणवत नव्हतं.
हा, मग सध्या जास्त वाटत होतं.
हा, आता मला ज्यावेळेस माझ्या घरी आला होतात ना, त्यावेळेस मला ते जास्त म्हणजे मला खूप म्हणजे एकदा अशक्तपणा वगैरे, थकल्यासारखं वगैरे, कारण ते bleeding व्हायचं म्हणजे म्हटल्यानंतर थकवा हा जाणवणारच.
हो, बरोबर. हा हा. बरोबर. आणि त्यात तुम्ही डॉक्टरकडे पण जात नाही. तर
नाही नाही, डॉक्टरकडे मी कुठल्याच नाही गेलो, कारण डॉक्टरचा सल्ला मी कुठल्याच नाही घेतला, कारण मला बहुतेक जणांनी सांगितलं की डॉक्टरांचा सल्ला घेतलास तर तेवढ्या पुरता असतो.
हा. हम्म हम्म हम्म.
हा, परत तो तुला तुझं म्हणजे आता आपलं आता वय आहे म्हटलं तर आपण थोडंफार काहीतरी खाणारच गरम वस्तू, चिकन म्हणा किंवा काय म्हणा.
हा, बरोबर.
तर आता मी तुमचं औषध घेतल्यानंतर मी नॉर्मल चिकन वगैरे खातोय ना, मला काहीच त्रास होत नाही.
हम्म हम्म
म्हणजे जास्त प्रमाणात नाही की म्हणजे भेटलं म्हणून, म्हणजे कधी मला खायला नाही भेटलं म्हणून मी आपलं खाऊन घेतोय असं नाही.
हम्म.
नॉर्मल आपलं ते म्हणजे आपल्या तोंडावरती पण थोडा आवर ठेवायला पाहिजे.
नॉर्मल. आता एक महिनाभर झाला असेल ना जवळपास?
हो हो हो, महिना झाला.
हा हा. मग आता त्याच्यामध्ये तुम्हाला किती रिझल्ट वाटलं साधारणतः? रिझल्ट किती दिवसामध्ये चालू झाला?
मला रिझल्ट चालू झाला जवळजवळ 10 दिवसानंतर मला थोडा फरक वाटला.
हा हा.
म्हणजे आतापर्यंत मला ओके आहे एकदम, म्हणजे अजूनपर्यंत सकाळी संडासला वगैरे गेल्यानंतर काय त्रास नाही कोणत्याही प्रकारचं, काय bleeding नाही किंवा काय नाही.
व्यवस्थित आहे.
आता म्हणजे कसं मच्छी वगैरे मी खाऊन सुद्धा इव्हंट मला त्रास वगैरे काहीच नाही होत आहे, व्यवस्थित आहे एकदम.
हम्म हम्म हम्म. हा, आता आपण पण बऱ्याचशा पेशंटला दिले ना, त्यांचा सुद्धा सेमच अनुभव आहे. आता काय काय पेशंटला 4-4 महिने होऊन गेले तरी काहीच त्रास नाही.
हा, पण मी तिखट भरपूर टाळतो खायचं.
हम्म हम्म हम्म.
मिरची तिखट बिलकुल बंद केली.
बरोबर.
जेवढं तिखट कमी असेल.
नाही, गरम असेल, तिखट तेलकट आहे ना, ते तुम्ही पथ्य आहे ते पाळतच राहा, ते सोडू नका. फक्त कसं अति करू नका गरम गोष्टींचं.
नाही नाही, ते पाळणं गरजेचंच आहे, कारण आता मेडिसिन घेतलं ह्याचा अर्थ असा नाही की मी आता काही खाऊ शकतो, कितीही प्रमाणात खाऊ शकतो, असं नाही.
हा
त्याला पण कंट्रोल आहे, त्याला पण काहीतरी मर्यादा असते.
हा, बरोबर. हम्म हम्म हम्म.
हा, पण कोणत्याही गोष्टीची मर्यादा ओलांडली की तो त्रास आपल्याला होणार.
ते त्रास होणार. हा, ते तर आहेच.
हा, बरं, मला एवढंच तुमचं हे कौतुक करायचंय की तुम्ही तुमच्यामुळे मला कुठेतरी त्रास माझा तुम्ही दूर केलात.
फक्त थोडस आपल्याला माहिती असेल तर. हम्म.
हो हो.
त्याबद्दल. कारण मला ऑपरेशनसाठी मी भरपूर हे करत होतो, कारण मला कोण म्हणत होतं 15,000 लागतील, कोण म्हणत होतं 20,000 लागतील, कोण म्हणत होता की 10,000 12,000 मध्ये होऊन जाईल.
नाही. बरोबर. हम्म हम्म.
परंतु माझे एवढे पैसे तुम्ही वाचवलात त्याबद्दल तुमचं मी मनापासून हे करेल. ठीक आहे.
नाही, त्यातच आमचं समाधान आहे. तुम्हाला रिझल्ट मिळाला ना, ती फार मोठी गोष्ट आहे. ते मलाच कॉल करता नाही आला.
मला वाटलं आता स्टेटस तुमचा बघितला ना, कारण स्टेटस तुमचे रोजच बघतो मी, पण मला एक आता वाटलं मनापासून की चला आपण एक फोन करून त्यांना बोलूया, कमसे कम समोरच्या माणसाला विश्वास बसेल की हा माणसाला काहीतरी आहे, म्हणजे लक्षात आहे समोरच्या.
हा हा हा. हम्म हम्म. फोन करावा. बरोबर. हा, आणि कसं असतं ना, तर रिझल्ट त्याचा खूप जबरदस्त आहे. पण आता ज्यावेळेस असे प्रतिक्रिया लोकांच्या मिळतात ना, तेव्हा ते होणारं समाधान वेगळं असतं.
हो हो.
अजून 10 लोकांपर्यंत पोहोचण्याची एक शक्ती मिळते याच्यामुळे.
नाही नाही, खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे. आणि मला आता दुसरा आता तुमच्याकडून प्रोडक्ट घ्यायचा आहे.
हम्म हम्म.